आहे आपल्या लाईव्ह सेशनमध्ये. मित्रांनो, या सेशनमध्ये येण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे एक खूप मोठी मेगा भरती निघालेली आहे 2024. या ठिकाणी पहा, तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. कंबाईन ग्रॅज्युएट लेवल म्हणजे CGL मार्फत ही परीक्षा, या बेसवर स्टाफ सिलेक्शन मार्फत ही परीक्षा घेण्यात येत आहे आणि खूपच महत्त्वाचे आणि आपल्याला प्रतिष्ठित वाटणारे असे पोस्ट या ठिकाणी पोस्ट आहेत. अशा टाईपचे जॉब तर कुणाला नको असतील. तर चला, तुम्ही लागलीच या परीक्षेसंदर्भात मी तुम्हाला डिटेल समजावून सांगतो. तर या ठिकाणी पहा, फॉर्म भरण्याचं जे तारीख आहे, सुरुवात आहे 24पासून म्हणजे झालेली आहे आणि शेवट आहे 24/7, म्हणजे जुलै महिन्याची 24 तारीख, तोपर्यंत आपण फॉर्म भरू शकतो. शेवट 7 आहे. त्यानंतर इथे लास्ट डेट दिलेली आहे, making online fee payment last date, म्हणजे तुम्ही 25 तारखेपर्यंत त्याचं फी पेमेंट करू शकता. त्यानंतर परीक्षेच्या तारखी दिलेल्या आहेत. इथे महत्त्वाचं म्हणजे परीक्षेच्या तारखी दिलेल्या आहेत. या दोन परीक्षा होणार आहेत. एक आपण त्याला प्री आणि मेन असं म्हणू शकतो, ज्याला आपण tier first and tier second किंवा tier 1 and tier 2 असंही म्हणू शकतो. दोन्हीही कम्प्युटर बेस्ड एक्झामिनेशन आहेत. टियर 1 आहे ती सप्टेंबर ऑक्टोबर 2024 या महिन्यामध्ये होण्याची शक्यता आहे आणि दुसरी टियर 2 जी आहे ती डिसेंबर 2024मध्ये होण्याची शक्यता आहे, डिसेंबर 2024मध्ये. तर मित्र हो, अभ्यासासाठी सुद्धा वेळ आहे आणि ही परीक्षा खूप अत्यंत पे स्केल वगैरे सर्व व्यवस्थित आहे. या ठिकाणी पहा, पोस्ट आणि त्याचं पे स्केल दिलेलं आहे आणि एज लिमिटसुद्धा दिलेली आहे. तर पहा, तुम्ही तुमचं एज लिमिट, तुमचं एज्युकेशन या सर्व गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. तर पोस्ट पहा, पोस्ट आणि डिपार्टमेंट काय आहेत. तर सुरुवातीची एक पोस्ट पहा, 1 ते 7पर्यंत, 1 ते 7पर्यंत ज्या पोस्ट आहेत ह्या असिस्टंट सेक्शन ऑफिसरच्या पोस्ट आहेत आणि डिपार्टमेंट वेगवेगळी आहेत. सेंट्रल सेक्रेटरिएट सर्व्हिसेस, त्यानंतर इंटेलिजन्स ब्युरो, पुन्हा Ministry of Railway, External Affairs, AFHO HQ, Ministry of Electronics and Information Technology, other ministries, departments and organisation, अशा भरपूर डिपार्टमेंटमध्ये या ठिकाणी सेक्शन ऑफिसर ह्या पोस्टसाठी एक्झाम आहे. त्यानंतर पुन्हा आणखी बरेच डिपार्टमेंट आहेत. CBDT आहे, CBIC आहे. CBDT म्हणजे Central Bureau of Direct Tax आणि CBIC म्हणजे Central Bureau of Indirect Tax and Custom, म्हणजेच एक्साईज डिपार्टमेंट त्याला आपण म्हणू शकतो. यामध्ये इन्स्पेक्टर आणि इन्स्पेक्टर इन्कम टॅक्स असे पोस्ट आहेत.
Sub inspector, inspector, post inspector आणि या ठिकाणी त्यांचे पे लेवलसुद्धा दिलेले आहेत. आपण वरचे काही पे लेवल पाहिले नाही. म्हणजे 1 ते 15पर्यंत आहेत त्यांच्यासाठी जे पे लेवल आहे ते पे लेवल पहा या ठिकाणी दिलेलं आहे. 44,900 ते 1,42,400 रुपये असं पे स्केल आहे. म्हणजे खूप जास्त प्रमाणात पेमेंट आहे. सेंट्रल गव्हर्नमेंटच्या ह्या पोस्ट आहेत, तर तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरायलाच पाहिजे मित्रांनो. आणि दुसरं जे पे स्केल आहे ते पे स्केल आहे 6 आणि त्याला 35,400 ते 1,12,400 रुपयापर्यंत पगार असू शकते त्यामध्ये. त्यानंतर पुन्हा आणखी काही पोस्ट आहेत, म्हणजे पोस्ट 34 असे दिलेले आहेत, वेगवेगळ्या पोस्ट आहेत मित्रांनो. पहा, पुन्हा पे लेवल 5 आहे, पे लेवल 4 आहे आणि या दरम्यान बरेचसे अशा महत्त्वाचे sub inspector, tax assistant, senior administrative assistant, auditor, auditor, accountant अशा महत्त्वाच्या पोस्ट आहेत आणि ह्या पोस्टला तुम्ही क्वालिफाय असायला पाहिजे आणि तुम्ही फॉर्मही भरायला पाहिजे. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट अशी आहे की एज लिमिट. तर एज लिमिटमध्ये आपल्याला या ठिकाणी त्यांनी दिलेलं आहे. तर पाहू काय काय आहे एज लिमिटमध्ये. हां, तर सुरुवातीच्या कॉलममध्ये पहा काय लिहिलेलं आहे. For the post for which age limit is 18 to 27 years, म्हणजे 18 ते 27 वयाच्या ज्या पोस्ट आहेत त्यांचं या ठिकाणी जे डेट ऑफ बर्थ काय असायला पाहिजे, 2/8/1997च्या आधीचे नसावेत आणि 1/8/2006च्या नंतरचे नसावेत. अशा टाईपमध्ये इथं सर्वांचंच इथं एज लिमिट दिलेलं आहे. म्हणजे ज्या पोस्टचं 20 ते 30च्या दरम्यानच्या जे एज आहे त्यांचं पुन्हा इथं डेट ऑफ बर्थ दिलेली आहेत. आणि तुम्ही पहा इथं हे डिटेल दिलेले आहेत त्यांनी, तुम्ही व्यवस्थित त्याचा अभ्यास करा. त्यानंतर एज रिलॅक्सेशन दिलेलं आहे कास्टसाठी आणि इतर जे इच्छुक, म्हणजे इच्छुक म्हणण्यापेक्षा जे कॅन्डिडेट त्याला हे करतात त्यांच्यासाठी SC STसाठी 5 वर्षाचं आहे, OBCसाठी 3 वर्षाचं रिलॅक्सेशन आहे, 5 वर्षे, 3 वर्ष. PWBD म्हणजेच जे कॅन्डिडेट अपंग आहेत, पर्सन काय म्हणतात बेंच डिसेबिलिटीज जे आहेत त्या अनरिझर्ववाले जे आहेत त्यांच्यासाठी 10 वर्ष आहे, OBCवाले आहेत त्यांच्यासाठी 13 आहे आणि SC STसाठी 15 वर्ष आहे आणि एक्स सर्व्हिसमॅनसाठी 3 वर्षाचं आहे त्यांच्या सर्व्हिसच्या नंतर, म्हणजे रिटायरमेंटच्या नंतरचं जे आहे ते. त्याच्यानंतर डिफेन्ससाठी यामध्ये खूप कमी कॅन्डिडेट असतात जे आहेत ते भरतील त्यांच्या त्यांच्या आकारानं पाहून. तर बाकीचे जे आताचे तयारी करणारे मित्र आहेत त्यांच्यासाठी हे पाहणं खूप गरजेचं आहे. Additional permissible relaxation in upper age limit for group C. Group सीसाठी इथं काही अप्पर एज लिमिट दिलेली आहे. ते अशा या टाईपमध्ये 40 वर्ष आहे, 40 वर्ष आहे, 45 वर्ष आहे, 35 वर्ष आहे आणि 40 वर्ष आहे. त्यामध्ये पहा वेगवेगळे आहेत. सेंट्रल गव्हर्नमेंट सिव्हिलियन एम्प्लॉईज, त्यानंतर central government civilian employees SC STवाले आहेत. त्यानंतर widows, divorce women, women judicially separated and who are not remarried, म्हणजे ज्यांनी लग्न, म्हणजे ज्या विधवा आहेत, ज्यांनी काय म्हणतात त्याला डिवोर्स घेतलेला आहे, अशा महिला की ज्यांनी आतापर्यंत लग्न नाही केलं त्यांच्यासाठी 35 वर्ष. जे सिव्हिलियन एम्प्लॉईज आहेत SC STचे त्यांच्यासाठी 45 वर्षाचं आहे आणि जे civilian employees who have rendered not less than 3 years regular and continuous services त्यांच्यासाठी 40 वर्षाचं आहे. आणखी दुसरी महत्त्वाची गोष्ट मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू, ती म्हणजे एज्युकेशन क्वालिफिकेशन. ठीक आहे, एज्युकेशनल क्वालिफिकेशन जर पाहायचं झालं तर 2-3 पोस्ट अशा आहेत की ज्या पोस्टला एक वेगळं क्वालिफिकेशन लागतं. म्हणजे पहा या ठिकाणी दाखवतो. एक पोस्ट आहे ज्युनियर स्टॅटिस्टिकल ऑफिसर. ठीक आहे, या पोस्टसाठी कॉमर्स झालेलं पाहिजे, कॉमर्सची डिग्री. त्यानंतर दुसरी काही पोस्ट आहेत पहा, दोन post, statistical investigator grade 2 हे आहे आणि यांच्यासाठी सुद्धा डिग्री पाहिजे. ती कोणती? आपल्या सांख्यिकीय विभागातली डिग्री पाहिजे. त्यानंतर एक आहे research assistant in national human rights, यांच्यासाठी सुद्धा एक essential qualification bachelor degree from a recognised university or institute. तर आणि एक त्यांचं याच्यामध्ये हे पण दिलेलं आहे एक्सपिरियन्स वगैरे. मग हे 2-3 पोस्ट सोडल्या तर ऑल अदर पोस्ट ज्या आहेत त्यांच्यासाठी काही शाखेची पदवी पाहिजे आहे आणि ही तुम्ही या ठिकाणी भरू शकता फॉर्म. म्हणजे बाकीचे सर्व पोस्ट आहेत त्यासाठी एक डिग्री फक्त पाहिजे. त्यानंतर एक महत्त्वाची गोष्ट सांगतो, काही पोस्ट अशा आहेत मित्रांनो ज्या काही पोस्ट अशा आहेत की त्या पोस्टला तुम्हाला फिजिकल स्टँडर्ड तुम्हाला द्यायचं आहे. तर त्या पोस्ट कोणत्या आहेत? जास्त नाही. Standard for the post of inspector, Central Excise Examiner, Preventive Officer, Inspector and Sub Inspector in Central Bureau of height आहे फिजिकल स्टँडर्ड 57 सेंटीमीटर एवढी हाईट पाहिजे, 157 सेंटीमीटर. चेस्ट पाहिजे 81 सेंटीमीटर, 5 सेंटीमीटर फुगली पाहिजे. ठीक आहे, जेवढी भरते तेवढ्यापेक्षा कमीत कमी तर 81 सेंटीमीटर आहे फुगवलेली आणि 5 सेंटीमीटर त्याच्यामध्ये फुगवायची आहे म्हणजे. ठीक आहे, फिजिकल टेस्ट आहे त्याच्यामध्ये. फिजिकल टेस्ट पहा मित्रांनो, फिजिकल टेस्टमध्ये वॉकिंग आहे 1600 मीटर इन 15 मिनिट्स. 15 मिनिटामध्ये तुम्हाला 1600 मीटर चालायचं आहे. त्यानंतर सायकलिंग आहे 8 किलोमीटर, ती आहे 30 मिनिटामध्ये. सायकलिंग is काय नोट आहे ती, cycling is not applicable for the post of sub inspector in CBN. म्हणजे जे नार्कोटिक्स आहे डिपार्टमेंट त्यांच्या सब इन्स्पेक्टर या पोस्टसाठी सायकलिंग नाही. फिमेल कॅन्डिडेटचं पण या ठिकाणी इथं फिजिकल स्टँडर्ड आहे मिनिमम. तर पहा, 152 सेंटीमीटर हाईट आहे आणि 48 kg weight आहे. 48 kgपेक्षा कमी नसावं, 152 सेंटीमीटरपेक्षा हाईट कमी नसावी. त्यानंतर हाईटमध्ये या ठिकाणी त्यांनी एक हे दिलेलं आहे रिलॅक्सेबल, तर 2.5 सेंटीमीटर हाईटीमध्ये त्यांना हे दिलं आहे आणि 2 kg वेटमध्ये कोणाला? Gorkha, Garhwalis, Assamese and member of schedule tribe, ST कॅटेगरीच्या आणि गोरखा, गरवाल, आसामी ह्या राज्यामधले जे कॅन्डिडेट आहेत त्यांच्यासाठी 2 किलो वेटमध्ये त्यांना सवलत आहे आणि 2.5 सेंटीमीटर उंचीमध्ये सवलत आहे. त्यानंतर फिजिकल टेस्ट त्यांची मुलींची जी काय आहे तर ती अशी आहे, 1 किलोमीटर 20 मिनिटामध्ये आणि सायकलिंग 3 किलोमीटर 25 मिनिटामध्ये आणि पुन्हा नार्कोटिक्ससाठी सायकलिंग नाही. अशा प्रकारे आपण या ठिकाणी त्यांचं स्टँडर्ड सांगू शकतो. त्यानंतर पुढची जी पोस्ट आहे, physical standard for the post of sub inspector in Central Bureau of Investigation, म्हणजे CBI officer, CBI इन्स्पेक्टरसाठी जे स्टँडर्ड आहे ते काय आहे आपण पाहून घेऊ. त्यांच्यामध्ये हाईट आहे 165 सेंटीमीटर आणि महिलांसाठी 150 centimetre. Height relaxable for hillsman and tribals, त्यांना 5 सेंटीमीटरची या ठिकाणी सवलत देण्यात आलेली आहे. जे डोंगराळ भागातील आहेत आणि ST कॅटेगरीचे आहेत त्यांच्यासाठी 5 सेंटीमीटरची सूट आहे. चेस्ट आहे 76 centimetre with expansion. There shall be no such requirement in case of female. महिलांसाठी ही अट नाही. व्हिजन दिलेलं आहे, व्हिजन पहा तुम्ही त्यामध्ये आहात, तुमची बरोबर काही प्रॉब्लेम आहे वगैरे. त्यानंतर फिजिकल स्टँडर्ड फिजिकल स्टँडर्ड जे दिलेलं आहे ते कोणत्या पोस्टसाठी? Sub Inspector in National Investigation Agency. Post कोणती आहे? सब इन्स्पेक्टरची पोस्ट आहे आणि या ठिकाणी हाईट खूप जास्त आहे. माणसांसाठी 170 सेंटीमीटर आहे आणि महिलांसाठी 150 सेंटीमीटर हाईट आहे. ठीक आहे. फोन पण येत आहेत काही. असो. चेस्ट दिलेली आहे. हे तुम्ही तुमच्या आकारानं हे पुन्हा फिजिकल टेस्ट आहेत काही. तर मित्रांनो, हे पाहून घ्या, कोणतीही पोस्ट कोणती आहे. Junior Intelligence Officer in Narcotics Control Bureau, Ministry of Home Affairs. यामध्ये 165 सेंटीमीटर आहे. तर ठीक आहे. अशा प्रकारे आपण या ठिकाणी सर्व डिटेल पाहण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि आणखी 109 पेजेसचं हे PDF कमी नाही, तर तुम्ही पाहू शकता. डिटेल पहा फॉर्म आणि तुम्हाला भरपूर शुभेच्छा देण्याचा प्रयत्न करतो मी या ठिकाणी. ओके, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.